नाशिक जिल्ह्यातील येवला मतदारसंघ म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणातील दिग्गज नेते छगन भुजबळ यांचा गड. शिवसेना सोडल्यानंतर छगन भुजबळ यांनी शरद पवारांचा हात धरला. राष्ट्रवादीचे वरिष्ठ नेते म्हणून छगन भुजबळ उदयास आले. अगदी शरद पवारांचा डावा हात होऊन भुजबळांनी राष्ट्रवादी वाढवली. मुंबईसारख्या शहरात राहून येवल्यासारख्या वेगळ्या धाटणीच्या मतदारसंघात त्यांनी आपली पकड बसवली आणि आजतागायत ती कायम आहे. विशेष म्हणजे त्यांच्यावर आरोप झालेत, त्यांना तुरुंगात जावं लागलं तरी त्यांनी तुरुंगातून निवडणूक लढवली आणि जिंकली सुद्धा. असे फायर ब्रँड नेते म्हणजे छगन भुजबळ. मात्र त्यांना या सगळ्यात शरद पवारांचा खंबीर पाठिंबा मिळाला. त्यात शरद पवारांची साथ सोडत छगन भुजबळ अजित पवारांसोबत गेले. एवढंच नाही तर शरद पवार यांच्यावर त्यांनी टीकाही केली. या सगळ्या घडामोडींनंतर छगन भुजबळ हे विधानसभेसाठी सज्ज झाले आहेत. मात्र छगन भुजबळ यांचा येवला मतदारसंघ त्यांच्याकडून खेचून घेण्यासाठी महाविकास आघाडीत सध्या जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. अशातच राष्ट्रवादीच्या या मतदारसंघातून महाराष्ट्र काँग्रेसच्या ओबीसी सेलचे कार्यकारी अध्यक्ष Datta Awhad यांनी दावा केला असून त्यांनी तशी मागणी वरिष्ठांकडे लावून धरली आहे. विशेष म्हणजे या भागात Datta Awhad यांचं मोठं काम असून ते सुद्धा ओबीसींचं प्रतिनिधित्व करतात. याआधी छगन भुजबळ यांच्यासमोर मराठा समाजाचं आव्हान होतं. मात्र जर का Datta Awhad यांना उमेदवारी जाहीर झाली तर इथं समीकरण पूर्णपणे बदलू शकतं. आधीच मराठा आरक्षणामुळे इथला मराठा समाज छगन भुजबळ यांच्या विरोधात गेला आहे. त्यात आता छगन भुजबळ यांच्यासमोर Datta Awhad यांच्या रूपानं ओबीसी चेहरा मैदानात उतरला तर येवल्याची सीट छगन भुजबळ राखू शकणार का असा प्रश्न उपस्थित होतो. कारण वरवर जरी छगन भुजबळ यांचं पारडं जड दिसत असलं तरी छगन भुजबळ यांच्या विश्वासघाताचा धक्का पवारांसाठी भीषण होता. त्यामुळे पवार भुजबळांचा वचपा काढणार किंबहुना पवारांच्या कृपेनं मिळालेला मतदारसंघ राखताना भुजबळांची नक्कीच दमछाक होणार हे मात्र निश्चित. भुजबळ यांच्या विरोधात उभ्या ठाकलेल्या Datta Awhad यांनी कसं आखलंय विजयाचं गणित, यात भुजबळ अडकणार का, भुजबळांचं पवारांना सोडून जाणं त्यांना महागात पडणार का, हेच सांगणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, मुंबईतून येवल्यात येऊन स्थिर झालेल्या भुजबळांचा हा मतदारसंघ, भुजबळ यांचा राजकीय प्रवास हा एका नागमोडी वळणासारखा राहिला आहे. आधी शिवसेना गाजवली, बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत विश्वासू शिवसैनिक म्हणून भुजबळ सतत त्यांच्या आजूबाजूला वावरले. शिवसेनेत त्यांना कोंडी वाटू लागली म्हणून त्यांनी राष्ट्रवादीची घड्याळ मनगटात बांधली. त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश करत मुंबईच्या माझगाव ताडवाडीतून शिवसेनेच्या बाळा नांदगावकर यांच्या विरोधात निवडणूक लढवली, मात्र ते पराभूत झाले. त्यानंतर भुजबळांनी पवारांच्या मदतीनं येवला गाठलं, ते कायमचंच. दोन हजार चार पासून सलग चार वेळा भुजबळ यांनी मोठ्या मताधिक्यानं राष्ट्रवादीचा गड राखला आहे. दोन हजार चारला पहिल्यांदा त्यांनी जेव्हा इथून विजय मिळवला त्यावेळी पस्तीस हजारांच्या फरकानं त्यांनी विजय साधला. त्यानंतर दोन हजार नऊ मध्ये पन्नास हजार, दोन हजार चौदाला शेहेचाळीस हजार, तर दोन हजार एकोणावीसमध्ये तब्बल सत्तर हजारांचं मताधिक्य घेत भुजबळ या मतदारसंघातून निवडून येत आले आहेत. म्हणजे एकूणच छगन भुजबळ यांच्या दिवसेंदिवस वाढत गेलेल्या प्रसिद्धीचा अंदाज या चारच विधानसभामध्ये आपल्याला येतो.
परंतु या चारही निवडणुकीत भुजबळांच्या विरोधकांची चर्चा केली तर भुजबळ यांच्या विरोधात लढवणारे चारही उमेदवार हे मराठा होते. परंतु ओबीसी समाजाचे नेते म्हणून पुढे आलेल्या भुजबळांचं ओबीसी कार्ड कधी समोर आलंच नाही ना मराठा कार्ड चाललं. मागच्या दोन्ही विधानसभा निवडणुकीत त्यांनी मराठा नेते संभाजी पवार यांना मात देत विजय मिळवला. मुख्य म्हणजे या भागात मराठा आणि ओबीसी समाज निर्णायक असताना मराठा समाज जरा संख्येनं जास्त आहे, तरीही त्यांना कधी त्याचा फटका बसला नाही. मात्र आगामी विधानसभेत भुजबळांसाठी एरवी सोपं असणारं येवल्याचं गणित यावेळी मात्र अवघड होऊन बसणार आहे. यामागचं पहिलं कारण म्हणजे भुजबळांनी मराठा समाजावर विरोधात डागलेली तोफ. आता भुजबळ कितीही म्हणत असले की माझा लढा हा जाती विरोधात नाही तर आरक्षणाविरोधात आहे, तरी भुजबळ यांचा मराठा समाजाला ओबीसीमध्ये सामील करून घेण्याच्या प्रस्तावाला किती कडवा विरोध आहे हे त्यांच्या राज्यव्यापी आंदोलनामधून दिसलंच. ओबीसीच्या मराठा विरोधातील आंदोलनाचा फटका पंकजा मुंडे यांना बसला, अजून मराठा नेत्यांना बसला. भुजबळ तर या आंदोलनामागचे खरे प्रणेते आहेत, मग साहजिकच आहे भुजबळांना या आंदोलनाचा फटका बसणारच. त्यामुळं भुजबळ यांना यावेळी मराठा समाजाची मतं मिळणं कठीण आहे. त्यात यंदा ओबीसी मतांवर अवलंबून असणारे भुजबळ आता चांगलेच कचाट्यात सापडले आहेत. कारण आहे Datta Awhad. कारण ओबीसी नेते आणि काँग्रेसचे Datta Awhad यांनी हा मतदारसंघ काँग्रेसला सोडावा यासाठी थेट शरद पवारांनाच गळ घातली आहे. कोण आहे Datta Awhad? तर Datta Awhad हे काँग्रेसच्या ओबीसी सेलचे कार्यकारी अध्यक्ष म्हणून सध्या कार्यरत आहेत. याचसोबत ते हिंदू फाउंडेशन नामक संस्थेचे संस्थापक अध्यक्ष असून या संस्थेअंतर्गत त्यांनी पूर्व महाराष्ट्रात चार लाखांहून अधिक झाडांची लागवड आतापर्यंत केली आहे आणि ती झाडं जगवण्याकडेही त्यांचं विशेष लक्ष असतं. याशिवाय विविध समाजोपयोगी कामात ते नेहमीच अग्रेसर असतात. आता हा झाला त्यांचा सामाजिक प्रवास, जनसंपर्काच्या गोष्टी. पण आत्ताचं राजकारण बघितलं तर या गोष्टी आता दुसऱ्या स्तरावर आहेत. या सगळ्यात त्यांचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ते ओबीसी आहेत आणि त्यांना उमेदवारी मिळण्यासाठी एवढीच गोष्ट सध्या पुरेशी आहे. सध्या Datta Awhad यांच्या दाव्यामुळे महाविकास आघाडीत चांगलीच ठिणगी पडली आहे. मात्र Datta Awhad हे काँग्रेस त्यांच्यासाठी शब्द टाकेल अशा कुठल्याही भरोश्यावर न राहता त्यांनी थेट शरद पवारांनाच गाठलं. आता ते राहिले शेवटी शरद पवार. शरद पवार आपला गड असणारा मतदारसंघ सहज सोडणार का? तर नाही. याआधी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे दोन हजार चारच्या आधीचा येवला मतदारसंघ बघितला तर एकोणीसशे नव्वदमध्ये काँग्रेसचा उमेदवार या ठिकाणी विजयी झाला होता. त्यानंतर एकोणीसशे पंच्याण्णव व नव्याण्णव या कालावधीतील दोन पंचवार्षिक निवडणुकांमध्ये इथं शिवसेनेचा उमेदवार विजयी झाला आहे. आघाडीत काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या वाटाघाटीत हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सोडण्यात आला. त्यामुळे या मतदारसंघावर सुमारे तीन दशकांपासून शिवसेना व त्यानंतर राष्ट्रवादीचे प्राबल्य राहिले आहे. मात्र मूळ बघितलं तर येवला मतदारसंघ पहिल्यापासूनच काँग्रेस विचारधारेचा आहे. आघाडी धर्म पाळण्यासाठी काँग्रेसने ही जागा राष्ट्रवादीस दिली होती. मात्र छगन भुजबळ यांनी मित्रपक्ष व मतदारांची फसवणूक केली आहे. त्यामुळे हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसला मिळाला पाहिजे यासाठी Datta Awhad शरद पवारांना भेटले.
ही भेट तितकी साधी नव्हती. येवला मतदारसंघ शरद पवारांसाठी किती महत्त्वाचा आहे हे वेगळं सांगण्याची गरज नाही. म्हणूनच वेळ आल्यास काँग्रेसचे दत्ता आव्हाडही शरद पवार गटाकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरले तर आश्चर्य वाटायला नको. सध्या तरी काँग्रेसला हा मतदारसंघ सोडावा असा जोर त्यांनी धरला असला तरी वेळ पडली तर शरद पवार गटात प्रवेश करून ते उमेदवारी मिळवतील अशी शक्यता नाकारता येत नाही. विशेष म्हणजे त्यांचीही तयारी असल्याचं त्यांनी माध्यमांमध्ये बोलून दाखवलंच आहे. त्यामुळं नक्कीच काहीही होऊ शकतं. आता इथं मतांचं गणित बघितलं तर या मतदारसंघात मराठा समाजाची लोकसंख्या जवळपास एक लाख पंचवीस हजारांच्या घरात आहे. त्यानंतर ओबीसी मतदारांचा नंबर लागतो. आता इथं मतांचं गणित बघितलं तर या मतदारसंघात मराठा समाजाची लोकसंख्या जवळपास एक लाख पंचवीस हजारांच्या घरात आहे. त्यानंतर ओबीसी समाजाचा नंबर लागतो. ओबीसीचा मतदार इथं एक लाख वीस हजार एवढा आहे, तर पस्तीस हजार मुस्लिम आणि इतर समाजाचे मिळून दहा हजार एवढे मतदार आहेत. म्हणजे स्पष्ट आहे की आतापर्यंत छगन भुजबळ हे ओबीसी, मुस्लिम आणि इतर समाजाच्या बळावर निवडून येत आले आहेत. त्यात काही प्रमाणात मराठा समाजाचाही वाटा राहिला आहे. त्यात येवला मतदारसंघात निफाड तालुक्यातील लासलगावसह एकूण बेचाळीस गावांचा समावेश होतो. जेव्हापासून छगन भुजबळ यांची सत्ता येथे स्थापन झाली तेव्हापासून या भागातील कुणाला संधी मिळाली नाही. नव्वदीच्या काळात म्हणजे साधारणतः वीस ते पंचवीस वर्षांपूर्वी या भागात शिवसेनेचे कल्याणराव पाटील म्हणून आमदार झाले होते. मात्र त्यानंतर या भागात आमदारकी काय साधी उमेदवारी देखील कुणाला मिळाली नाही. याच भागातून दत्ता आव्हाड येतात, त्यामुळे या बेचाळीस गावांचा मोठा पाठिंबा त्यांना मिळू शकतो. त्यात ओबीसी विरुद्ध ओबीसी हा मोठा फटका छगन भुजबळ यांना बसणार, कारण आजपर्यंत ते याच मतांवर पुढे सरकत आले आहेत. मात्र आता मतांचे ध्रुवीकरण होईल. मराठा समाज आधीच भुजबळांच्या विरोधात आक्रमक आहे, त्यामुळे मराठा समाजाची मतं भुजबळांच्या मोजण्यात नसतीलच. आता राहिला प्रश्न इतर आणि मुस्लिम मतदारांचा, तर हे यंदा निर्णायक भूमिका बजावतील, कारण आतापर्यंत त्यांनी भुजबळांना साथ दिली. मात्र यावेळी ते कुणाच्या पारड्यात मतदान टाकणार हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. म्हणूनच दत्ता आव्हाड यांनी भुजबळांच्या विरोधात राजकीय आखाड्यात मारलेली उडी भुजबळ यांच्यासाठी आव्हानात्मक असणार हे स्पष्ट दिसून येत आहे. त्यात राज्यात तिसऱ्या आघाडीच्या हालचाली सुरू आहेत. जरांगे पाटील आपले उमेदवार रिंगणात उतरवण्याच्या तयारीत दिसत आहेत. अशा मोक्याच्या क्षणी जर जरांगेंनी इथं मराठा कार्ड खेळलं तर भुजबळ आणि दत्ता आव्हाड यांच्या मतविभाजनाचा फायदा तिसरा मराठा उमेदवार उचलणार का हे बघणं इथं महत्त्वाचं ठरणार आहे. अर्थात हे सगळं होण्यासाठी जरांगे पाटील अथवा इतर पक्षांकडे तेवढा सक्षम उमेदवार हवा. अजित पवार ज्यावेळी शरद पवारांना सोडून गेले त्यानंतर पहिली सभा पवारांनी येवल्यात घेतली होती. त्याचवेळी भुजबळांवरचा संताप शरद पवार विधानसभेत काढणार हे निश्चित झालं होतं. होतंही तसंच. शरद पवार कामाला लागले आहेत, तेही योग्य उमेदवार शोधत आहेत. मात्र काँग्रेसनं या मतदारसंघावर केलेला दावा शरद पवार कशा पद्धतीने घेणार, ही जागा काँग्रेसला सोडणार का काँग्रेसचा उमेदवारच आपल्या गटात घेणार हे येत्या काळात स्पष्ट होईलच. आता दत्ता आव्हाड हे मैदानात दिसले तर अजित पवारांवर नाराज असलेला शरद पवारांचा मतदार, काँग्रेस विचारधारेचा स्वतंत्र मतदार, शिवसेना ठाकरे गटाचा मतदार प्लस मराठा समाजाचा थोडा मतदार, अशा सगळ्यांची एकूण मांडणी केली तर Datta Awhad हे सहज इथून निवडून येऊ शकतात असं चित्र सध्या तरी दिसतंय. त्यात भाजपच्या अमृता पवार या देखील हट्ट धरून बसल्या आहेत की काही झालं तरी त्यांना या मतदारसंघातून उमेदवारी हवी. विशेष म्हणजेच मागच्याच वर्षी भुजबळांविरुद्ध निवडणूक लढवण्यासाठी अमृता पवार यांनी राष्ट्रवादीतून भाजपमध्ये प्रवेश केला होता. त्यामुळं महायुती अंतर्गत देखील आता या भुजबळांच्या अडचणी वाढल्या आहेत. अशा परिस्थितीत आपल्या पराभवाची शक्यता ओळखून छगन भुजबळ काही वेगळा निर्णय घेणार का हे पाहणं आता लक्षवेधी ठरणार आहे. यावर आपली नजर असणारच आहे. तत्पूर्वी सत्तांतरानंतर पवारांच्या सोबतीविना भुजबळ यांना येवला मतदारसंघ राखण्यात यश मिळणार का हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.